सलोनी, जसं की आता आपण पाहतोय नगर परिषदेच्या निवडणुका पूर्ण झालेल्या आहेत, पुणे महानगरपालिकेच्या निवडणूक पूर्ण झालेल्या आहेत आणि आता आपण पाहतोय जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणुकीचं आता वारं मोठ्या प्रमाणात वाहू लागलेलं आहे. आपण पाहतोय मी सध्या गराडे या गावातून भारतीय जनता पार्टीकडून अधिकृत उमेदवारी मिळालेले व्यक्ती म्हणजे दिव्याताई गंगाराम जगदाळे हे भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे. पण या प्रभागातली जनता त्यांचा स्वीकार करेल का? होणाऱ्या मतदानाच्या दिवशी ते बाजी मारतील का? कमळ या भागामध्ये फुलणार का? हे जाणून घेण्यासाठी आपण सध्या गराडे या गावामध्ये आलो. पण या गावातल्या जनतेच्या मनात यंदाचा उमेदवार कोण आहे, ते उमेदवार बाजी मारेल का? या प्रभागातील समस्या सोडवण्यासाठी या प्रभागातील जनता त्यांचा स्वीकार करेल का, हे जाणून घेण्यासाठी आपण या गावामध्ये आलो आहे. या गावातल्या जनतेच्या मनात नेमकं काय आहे हे जाणून घेण्यासाठी सध्या तरी आपण या ठिकाणी आलो आहे आणि जनतेशी संवाद साधणार आहोत. आप्पा, आपल्या या गावामध्ये जिल्हा परिषदेची निवडणूक सुरू झालेली आहे. दिव्याताई गंगाराम जगदाळे यांना भारतीय जनता पार्टीकडनं अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे. तुम्हाला काय वाटतं, उमेदवार योग्य आहे का?
उमेदवार एकदम योग्य आहे.
योग्य आहे.
होय.
काय आपल्या या भागामध्ये विकास कामं झालेली आहेत?
गंगाराम जगदाळ्यांनी बहुतेक कामं केली सगळी, खुर्ची धरणं बिरणं सगळी त्यांनी त्यांच्या थ्रूच झालेली.
काय पाण्याचा प्रश्न
पाण्याचा प्रश्न बी सुटलेला आहे बरंच.
सुटलेला आहे? रोडचा प्रश्न
रोडचा प्रश्न बी सुटलेला आहे. काय आहे प्रलंबित आहे ते बी चालू आहे.
चालू आहे, चालू आहे.
होय.
कचऱ्याचा प्रश्न
कचऱ्याचा प्रश्न तर एकदम ओके केला त्यांनी. गावात गाडी बिडी फिरते.
जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये ते बाजी मारतील का?
101% बाजी मारणार.
दिव्याताई बाजी मारतील?
होय.
गुलाल उधळतील?
होय.
या प्रभागातली जनता त्यांना साथ देईल?
90% साथ देणार.
90% गाव चालेल,
बर, साथ देणार. काय सांगा दादा तुम्ही, काय वाटतं तुम्हाला?
90% गाव चालणार.
90% गाव चालणार असं का वाटतं तुम्हाला तेच दिव्याताईच बाजी मारतील?
हो, कारण कारण दादांचं या गावावरती खूप लक्ष आहे. 30-35 वर्ष दादांची सत्ता आहे गावावरती आणि दादांनी अतिशय प्रत्येकाची वैयक्तिक कामं, सार्वजनिक कामं भरपूर खूप केलेली आहेत.
बर,
गावचा विकास खूप खूप.
सार्वजनिक कामं भरपूर कामं केलेली आहेत. काय कामं केली सार्वजनिक?
पाण्याचा प्रश्न असेल, पाझर तलाव असतील, रोडची कामं, रस्त्यांची कामं असतील, पाण्याची कामं असतील, का पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, जवळजवळ 99% सोडवलेली आहेत.
सोडवलेले.
हो,
सत्तेत नसताना जर कामं करू शकतात, सत्तेवर आल्यावर करतील का?
सत्यवाले त्याच्यात 4 पट दमान, जोरात दमानी करतील उलटी.
करतील.
हो, 100% करतील, 100% मारतील, 100%.
तुम्हाला काय वाटतं, बाजी मारल? मारतील.
जनसंपर्क एक नंबर दादांचा. हो, वैयक्तिक जनसंपर्क जो एकदम जोरात, सुशिक्षित आहे, शिकलेली, त्यामुळं दादांच्या आता ह्याच्यातली आहे ना, त्यामुळं अनुभव मोठा दादांच्या ह्याच्या संपर्कात.
यंदा कमळ फुलणार?
100%च फुलणार.
फुलणार, विजय होणार, गुलाल उधळणार, उधळणार.
हो, 100% होणार. गुलाल उधळणारच. हो हो.
आपलं मत कोणाला?
आता एवढं बोलतोय म्हणलं कोणाला राहणार आहे?
कमळाला.
कमळाला 100% कमळाला मतदान.
दादा, जिल्हा परिषदेची निवडणूक आता सुरू झालेली आहे. दिव्याताई गंगाराम जगदाळे हे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आहे.
आहेत.
या प्रभागामधून ते निवडणूक लढताय. काय वाटतंय, ते बाजी मारतील का?
ते नक्कीच बाजी मारतील.
बाजी मारतील? कशावरून?
कशावरून म्हणजे त्या गंगाराम दादांचं कामच तसं आहे, त्यांची मुलगी बी त्या नेतृत्वात काम करणारी आहे.
आहे. काय या भागात काम विकास कामं झालीत?
इथं भरपूर विकास कामं झालेली आहेत.
बरं, काय झाली?
रस्त्याची कामं, गांठा गाडी, कचरा व्यवस्थापन, लाईटची,
रस्ता, पाणी, ड्रेनेज, लाईटचं काम झाले?
झाले.
झालेत.
झाले. बांधाऱ्याची कामं बी भरपूर झालेली आहेत.
बर, मग राहिलेत काही विकासाची कामं?
आता नवीन जसं म्हणजे गावाचा विकास वाढत जातो, वस्ती वाढत जाते, तशी परत कामं निघत जातात, त्या पद्धतीने ते कामं करणारच आहेत.
बरं, आपल्या गावामध्ये दिव्याताई निवडून येणार?
निवडून येणार 100%.
100%?
100%.
बर, का?
अरे तसंच त्यांचं चांगलं आहे.
कार्य तसं आहे गावात खूप.
का असं वाटते ते निवडून येतील?
100% कार्य तसं आहे त्यांचं. गावात सगळे गोरगरिबाला साथीला घेऊन रोड, रस्ते, धरणं, पाणी, सगळं शाळेच्या मुलांचं, शाळेचं व्यवस्थापक, शाळा कशी चालली कसं नाही, सगळीकडेच लक्ष असते त्यांचं.
बर, कुणाचं?
गंगारामदादा जगदाळे.
लक्ष असतंय?
हां.
आतापर्यंत विकास कामं त्यांनीच केली?
संपूर्ण कामं त्यांनीच. हे आत्ता समोर पूल, हे पुलाचं सुद्धा त्यांच्याच मार्फती काम झालेलं आहे.
त्यांच्याच मार्फत झालं?
हां.
मग आता त्यांची मुलगी थांबली आहे निवडणुकीला.
हां.
दिव्याताई बाजी मारतील का?
100% बाजी मारणार.
मारणार?
मारणार म्हणजे मारणार.
आपलं मत कुणाला?
त्यांना, दिवेताईंना, कमळ.
चिन्ह काय?
कमळ.
फुलणार?
फुलणार म्हणजे फुलणार.